माझे पंजोबा जे की वडिलांच्या म्हणजे आजीकडूनचे, ते पहिल्या महायुद्धामध्ये होते.
हां. बर बर.
त्याच्यानंतर त्यांच्यामुळे एक मिलिटरीचं वातावरण आमच्या घरामध्ये खूप चांगल्या पद्धतीने सुरू झालं. त्यांची सहा मुलं आणि त्यांच्या मुलीची मुलं म्हणजे माझ्या आजोबां ते, ह्या सगळ्यांना सहा जणांना, त्यांच्या सहा जणांना, अशा बारा जणांना त्यांनी मिलिटरीमध्ये लावण्याचा प्रयत्न केला.
अच्छा.
त्यातले दहा जण मिलिटरीमध्ये गेले. दहा जण मिलिटरीमध्ये गेले, काही अधिकारी म्हणून तिथं झाले, काही सैन्यामध्ये गेले. आणि मग ह्या पहिल्या महायुद्धापर्यंत पासून कालपर्यंतच्या जे काही छोटे मोठे युद्ध झाले असतील, म्हणजे कारगिल युद्धापर्यंत असेल, असं एकही युद्ध नाही की ज्या आमच्या परिवारातला त्या युद्धामध्ये माणूस कुणीतरी सहभागी नाही म्हणून. तर आजोबा, पंजोबा, वडील ही सगळी इकडली मिलिटरीची परंपरा आणि तिकडली जी आईकडली जी परंपरा होती ती आईकडली परंपरा माझे आजोबा स्वातंत्र्य सैनिक, म्हणजे त्यांनी भारताच्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये काम केलं.
अच्छा.
त्यानंतर हैदराबाद मुक्ती संग्रामामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताला स्वातंत्र्य मिळालं, परंतु हैदराबादला स्वातंत्र्य मिळालेलं नव्हतं. हैदराबाद स्टेट जे की आपण सगळे त्या स्टेटमध्ये होतो, हैदराबादला स्वातंत्र्य मिळालं नव्हतं निजाम संस्था संस्थानाला. त्यावेळी यांच्या विरोधात म्हणजे हैदराबाद स्टेटच्या स्वातंत्र्यासाठी माझ्या आजोबांनी लढा दिला. म्हणजे स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदभाई सराफ, किसनराव जाधव ह्या सगळ्यांच्या बरोबर माझे आजोबा त्यांच्याबरोबर होते. त्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांना तुरुंगवासही निजामाकडून झाला. सहा महिने तुरुंगवासही त्यांनी भोगला त्याच्यामध्ये.